विलास तद्देवाडी यांच्या वाढदिवसानिमित्त सत्कार. तडवळ गावचे सुपुत्र तथा जयशंकर प्रशालेचे विद्यार्थीप्रिय आदर्श पुरस्कार प्राप्त शिक्षक विलास तद्देवाडी यांच्या चव्वेचाळीसाव्या वाढदिवसानिमित्त पुणे विभाग पदवीधर शिक्षक मतदारसंघाचे माजी आमदार दत्तात्रय सावंत यांच्या हस्ते सत्कार करून शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी सोलापूर जिल्हा माध्यमिक शिक्षक पतसंस्थेचे माजी चेअरमन राजेंद्र माळी, बाळे पतसंस्थेचे संचालक सुभाष भीमनवरू, शिवानंद तेग्गिनकेरी, शिवपुत्र कोळी, नवनाथ गुरव, सुशील गायकवाड, दक्षिण सोलापूर तालुका मुख्याध्यापक संघाचे अध्यक्ष शशिकांत उपासे, श्रीशैल पाटील, परमेश्वर माळी, मंजुनाथ भतगुणकी, विजय थडकर यांच्यासह वॉकी टॉकी ग्रुपमधील सर्व मित्रपरिवार उपस्थित राहून विलास तद्देवाडी यांना शुभेच्छा दिल्या.